श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली अभिष्ट चिंतन सोहळा म्हणजेच आज मंगळवारी पापमोचनी एकादशी आहे. याच दिवशी गुरुमाऊली यांचा जन्म दिंडोरी येथे झाला. आज गुरुमाऊली यांचा जन्मदिवस आहे. आपण सर्व स्वामी समर्थ सेवेकरी परमभाग्यवान आहात, कारण गुरूंच्या अभिष्ट चिंतन सोहळानिमित्त आपण अनेक दिवसापासून सेवा करत आहात. स्वामी समर्थ महाराजांचे एक वचन आहे की जे सेवारूपी तुम्ही मला द्याल ते मी तुम्हाला शंभर पटीने परत करेल. परब्रह्म स्वामी समर्थ महाराज हेच आजच्या घडीला आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींच्या रूपात कार्यरत आहेत. यांचा अनुभव प्रत्येक हाडांच्या सेवेकऱ्यांना गेल्या पन्नास वर्षामध्ये आलेला आहे. आपण गुरूंच्या आयुष्यवर्धनासाठी व उत्तम स्वास्थ्यासाठी सर्वांनी मिळून केलेल्या सेवेचे पुण्य नक्कीच शंभर पटीने आपल्या पदरात पडणार आहे. गुरुमाऊलींचा जन्म फाल्गुन कृष्ण पापमोचनी एकादशी म्हणजे आजच्या दिवशी वीस मार्च एकोणीसशे पंचावन्न साली दिंडोरी येथे बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी झाला. बारा वाजून एकोणचाळीस मिनिटे ही वेळ भगवान परब्रह्माची वेळ असते. त्यामुळे या वेळेत जन्मणारा व्यक्ती हा परब्रह्म अवतार असतो. जेव्हा जेव्हा परब्रह्म पृथ्वीवर अवतार घेतो तेव्हा तेव्हा तो बारा वाजून एकोणचाळीस या वेळेवरच जन्म घेतो. भगवान राम, भगवान श्रीकृष्ण, श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्मसुद्धा श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्मसुद्धा दुपारी बारा एकोणचाळीसलाच झाला. भगवान श्रीकृष्ण यात अपवाद होते. त्यांनी रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला जन्म घेतला. यशोदा व नंद यांनी खडतर वर्ष शनिप्रदोषाची उपासना करून परब्रह्म भगवान यांना वरदान देण्यास भाग पाडले. त्यामुळे प्रत्यक्ष परब्रह्म श्रीकृष्णांचे लालन पालन पोषण करण्याचं भाग्य त्यांच्या पदरात पडलं. म्हणून जो कोणी शनिप्रदोष व्रताची उपासना करेल त्यांची मुलेही साक्षात परब्रह्म अवतार श्रीकृष्ण श्री श्रीपाद श्रीवल्लभ महाराज यांच्या स्वरूपात जन्म घेऊ शकतात. त्यामुळं शनिप्रदोष व्रत ज्यांना मुलं होण्यास अडचण आहे त्यांनी नक्की शनिप्रदोष व्रत करावे. शनिप्रदोष व्रत करण्यासाठी काही नियम आहेत, ते ज्ञानदान भाग एकमध्ये दिलेले आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ यांची एक भक्त श्रीपादांकडून वरदान मागते की मला आपल्यासारखाच पुत्र पुढच्या जन्मी हवा. तेव्हा श्रीपाद श्रीवल्लभ त्यांना शनिप्रदोषाचं महत्त्व व उपासना समजावून सांगतात व वरदान देतात की तुला पुढच्या जन्मात माझ्यासारखाच पुत्र होईल. श्रीपादांना सारखंच कोणी नसल्याने श्रीपादांच त्यांच्या पोटी जन्म घेतात. कारण श्रीपादांसारखं असं कोणी होऊ शकत नाही, म्हणून श्रीपादच त्यांच्या पोटी जन्म घेतात. हे सर्व सांगण्याचे तात्पर्य एवढेच की जो कोणी शनिप्रदोषचे उपासना करतो, जेव्हा ती उपासना फळाला येते तेव्हा प्रत्यक्ष परब्रह्म भगवान त्यांच्या पोटी जन्माला येत असतात. गुरुमाऊलींच्या वेळेससुद्धा असंच झालं. आपल्या गुरुमाऊलींच्या मातोश्री यांच्या आईसाहेबांनी पंधरा वर्ष कठोर शनिप्रदोषाची उपासना केली होती. त्याचंच फळ म्हणून गुरुमाऊली यांचा जन्म झाला व तोही बरोबर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनीच. म्हणून शनिप्रदोष व्रत हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे प्रदोष व्रत करताना खूप नियम आणि कडक उपवास करायचा तरच याचं फळ मिळतं. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा एकदा गावच्या सीमेजवळून दिंडोरीत गावात प्रवेश करत होते व घरी आल्यावर काही वेळाने दादांना ताप आला होता आणि हा ताप इतका चढला व मोरेदादा स्वतःशीच हिंदीत जोरात मोठ्याने बोलू लागले की मुझे छोड दो, मुझे जाने दो, मुझे बाहर जाना है, असं बोलून बाहेर जा जायला लागले. तेवढ्यात घरच्या सदस्यांनी त्यांचे हात धरून ठेवले. दादांचं अंग फार गरम झालं होतं व अशा स्थितीत त्यांना कोणी बाहेर जाऊ दिले नाही. तेव्हा काही कळेनासं झालं होतं. तेव्हा गुरुमाऊली फक्त तीन महिन्यांचे होते. मातोश्रींनी गुरुमाऊली यांचा परब्रह्म स्वरूपाबद्दल पूर्ण ज्ञान होते. त्यामुळे मातोश्रींनी गुरुमाऊलींना जवळ घेतले व सद्गुरू परमपूज्य मोरेदादा यांच्या हाताला गुरुमाऊलींचा स्पर्श केला. छोट्याशा हाताने स्पर्श केला असता तात्काळ मोरेदादांचा ताप उतरला. मोरेदादा पुन्हा पूर्ववत झाले. मोरेदादा दिंडोरीत प्रवेश करत होते तेव्हा तेथे एक म्हसोबाचे मंदिर होते व त्या म्हसोबानेच दादांना पछाडले होते. पण गुरुमाऊलींचा स्पर्श होता लगेच त्यांचा ताप उतरला व ते पूर्वर पूर्ववत झाले व ती बाधा उतरून गेली. असे काही खूप असे गुरुमाऊलींचे खूप सारे अनुभव आहेत. आपल्या गुरूंची महती सांगण्यासाठी युगेही कमी पडतील. वेदसुद्धा आपल्या गुरूंच्या समोर नेती नेती म्हणू लागले व व त्यांनी श्वान रूप धारण केले. नेती नेती म्हणू लागले व त्यांनी श्वान रूप धारण केले. प्रत्येक जन्म हा मनुष्याचा मिळो व त्यात आपल्या श्री चरणांची सेवा घडो. श्री स्वामी समर्थ. आज आपण जमल तेवढी श्री स्वामी समर्थ या मंत्राची जपमाळ करावी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.